नमस्कार, मी बाबाराव मुसळे. मित्रांनो, एका विशेष सूचनेसाठी मी आपणासमोर उपस्थित आहे. आमच्या ब्रह्मा तालुका जिल्हा वाशिम येथे उद्या दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आई जगद जगदंबा अभ्यासिकेचे उद्घाटन आयोजित करण्यात आलेले आहे. या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून आकाश गजाननराव पोपळघट हा पृथ्वी पृथ्वीरत्न पुरस्काराने गौरव गौरविलेला नव्या दमाचा आणि उद्याचा फार मोठा असा संशोधक मुलगा येणार आहे. याच्याशिवाय त्याच्यासोबत मी बाबाराव मुसळे सुद्धा उद्घाटक म्हणून उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमासाठी माननीय विश्वनाथराव घुगे साहेब, निवासी उपजिल्हाधिकारी वाशिम, माननीय लता फड मॅडम, अपर पोलीस अधीक्षक वाशिम, माननीय अमर चोरे साहेब, ठाणेदार पोलीस स्टेशन अनसिंग आणि माननीय भारत लसंते साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे उपस्थित राहणार आहेत. अतिशय महत्त्वाचा असा हा कार्यक्रम आहे. आपल्या पाल्यांनी तो तर ऐकलाच पाहिजेत, कारण हा मुलगा आकाश पोपळघट हा मुलगा प्रत्येकासाठी, प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप प्रेरक असं महत्त्व ज्याचा आहे असं आपल्याला म्हणता येईल. तेव्हा आपण ही सुवर्ण संधी दौडू नका. अवश्य उद्या संध्याकाळी ब्रह्मा येथे साडेसहा साडेपाच वाजता उपस्थित राहा.